नमस्कार, मी Prashantt Pendhari. सर्वात पहिलं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मंडळी मनापासून मी स्वागत करत आहे. आज आपण माहिती जाणून घेणार आहोत की ज्या वृषभ राशीच्या स्त्रिया असतात त्यांचा स्वभाव कसा असतो आणि यांना आपण असा काही सल्ला देऊ शकतो ज्या सल्ल्यामुळे यांचं भावी आयुष्य हे अतिशय चांगलं, सुखी आणि समाधानी अवश्य होऊ शकतो. म्हणून म्हणजे जर का तुमची वृषभ राशी असेल तर आजची व्हिडिओ तुम्ही थोडक्यात समजून घ्या. तर सर्वात पहिले आपण समजून घेऊया की ह्या ज्या स्त्रिया असतात यांचा स्वभाव कसा असतो. तर सर्वात पहिली गोष्ट, वृषभ राशीचा जो स्वामी आहे तो आहे शुक्र भगवान. आणि तुम्हाला माहीतच असेल की शुक्र देवता हा ऐश्वर, भोग, सौंदर्य, आकर्षण या सर्व गोष्टींचा कारक ग्रह आहे. मग त्यामुळे होतं काय की ज्या वृषभ राशीच्या स्त्रिया आहेत, शुक्रदेवाचा प्रभाव असल्यामुळे सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे ह्या स्त्रिया दिसायला अत्याधिक सुंदर असतात, खूप सुंदर असतात. एवढ्या सुंदर असतात की जर का एखाद्या पार्टीमध्ये गेल्या किंवा एखाद्या समारंभामध्ये गेल्या किंवा एखाद्या ऑफिसमध्ये काम करत असतील तर सर्व लोकांचं लक्ष ह्या आकर्षित करून घेत असतात. त्याच्यासोबतच दिसायला अत्यधिक सुंदर असल्यामुळेच त्यांचं जे पेहराव असतो म्हणजे कपडे घालण्याची जी काही पद्धत असते ती सुद्धा अतिशय सुंदर असते. म्हणजे सर्वांमध्ये उठून दिसेल असं यांचा कपड्यांची चॉईस असते. कपडे सुद्धा अतिशय डिसेंट घालतात. म्हणजे काही ज्या स्त्रिया असतात ज्या खूप भडक कपडे घालतात, परंतु वृषभ राशीची स्त्री अशी कधीच करताना दिसणार नाही. एक छोटंसं उदाहरण देतो की वृषभ राशीचा स्वामी हा शुक्र असल्यामुळे ह्या स्त्रियांना नटून थटून राहायला नेहमी आवड आवडत असतं. आता माझ्या जुन्या कॉलेजमध्ये एक प्रिन्सिपल मॅडम होती, तिची जी सासू होती ती सासू वृषभ राशीची होती आणि म्हणूनच ती सतत आरशासमोर नेहमी ब तासनतास बघत बसायची स्वतःला. तर ह्या अशा स्त्रिया असतात, यांना जर का मार्केटमध्ये भाजी जरी आणायला जायचं असेल तरी व्यवस्थित अशा शृंगार करणार, व्यवस्थित असं नटून थटून जाणार की पाहणाऱ्या व्यक्तीला असं वाटणार की ही मार्केटमध्ये भाजी आणण्यासाठी चाललेली आहे की ही एखाद्या लग्न समारंभासाठी चाललेली आहे. म्हणजे इन the sense थोडक्यात तुम्हाला समजलं असेल की वृषभ राशीची व्यक्ती म्हणजे व्यवस्थित नटून थटून राहणारी स्त्री. आता यांचं जर का राशीचं चिन्ह बघितलं तर ते बैलाचं आहे आणि बैल म्हणजे दिवस रात्र मेहनत करणार, दिवस रात्र काबाड कष्ट करणार. पण हे काबाड कष्ट कोणासाठी? तर हे काबाड कष्ट बैल स्वतःसाठी करतो का? नाही, ते असतं मालकासाठी. तर वृषभ राशीच्या स्त्रियांचं सुद्धा असंच असतं, दिवस रात्र काबाड कष्ट करणार, पैसे जमा करणार, परंतु ते कोणासाठी असतात? तर ते असतात आपल्या कुटुंबासाठी. आणि जर का एखादी वृषभ राशीची व्यक्ती एखाद्या ऑफिसमध्ये काम करत असेल तर तुम्ही पाहू शकता की अत्याधिक मेहनत करणारी माणसं, खूप मेहनत करणार, म्हणजे एकदा का ऑफिसमध्ये कामाला बसले की तासन तास ही माणसं एका ठिकाणी मन लावून काम करताना मंडळी दिसून येऊ शकतात. म्हणून मी असं खूप वेळा पाहिलं की वृषभ राशीच्या व्यक्तीची जे प्रमोशन आहे ते सुद्धा अतिशय वेगाने होत असतं. आणि कामामध्ये कसं असतं, वृषभ राशीच्या स्त्रियांचा जर का व्यवस्थित विचार केला तर एखादी मिथुन राशीची स्त्री असेल तर तिचं असं असतं की आज एक वर्ष ह्या ठिकाणी काम केलेलं आहे, नंतर दुसरी कंपनी पकडणार, त्या ठिकाणी काम करणार, नंतर तिसरी कंपनी पकडणार, असं सतत त्या ज्या कंपनी आहेत त्या बदलत असतात. परंतु वृषभ राशींच्या स्त्रियांचं असं नसतं. एकदा का त्यांनी एखादी कंपनी निवडली की त्या कंपनीचा व्यवस्थित अभ्यास करणार, त्या कंपनीमध्ये किती त्यांना स्कोप आहे त्याचा विचार करणार आणि त्याच्यानंतर त्यांना असं वाटलं की ही कंपनी आपल्यासाठी योग्य आहे, मग ते बदलण्याचा कधीच विचार करणार नाही. मग ते स्थिर असतात आणि त्याच ठिकाणी ते प्रगती करण्याचा विचार करत असतात. कारण वृषभ राशी ही स्थिर राशी आहे आणि म्हणूनच ही माणसं एखाद्या ठिकाणी कामाला बसली की त्या ठिकाणीच त्यांचं अस्तित्व निर्माण करताना दिसून येत असतात. त्याच्यासोबतच यांच्या मनामध्ये आर्थिक पैशाच्या बाबतीत कुठे ना कुठे असुरक्षितता असते. म्हणजे यांना भीती वाटत असते की भविष्यामध्ये एखादं संकट आलं तर जर माझ्याकडे पैसे नसतील तर काय, माझ्या कुटुंबाचं काय होऊ शकतो. आणि म्हणूनच पैशाच्या असुरक्षित भावनेमुळेच ही माणसं दिवस रात्र काबाड कष्ट करताना म्हणजे दिसून येत असतात. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की यांना नटून थटून राहायला खूप जास्त आवडतं. एखादी साठ वर्षाची वृषभ राशीची जरी स्त्री असेल तरी ती सुद्धा शृंगार करताना तुम्हाला दिसून येऊ शकते. म्हणून लक्षात ठेवा, जर का तुमच्या घरामध्ये एखादी वृषभ राशीची व्यक्ती असेल तर तिच्या सौंदर्याची तारीफ करा, ती खूप खुश होईल. परंतु जर का तुम्ही तिला काही बोललात तिच्या खास करून सौंदर्याच्या बाबतीत, तर मग मात्र मंडळी तुम्हाला खूप प्रॉब्लेम हा होऊ शकतो. त्याच्यासोबतच ही जी माणसं असतात ही जसं मी तुम्हाला सांगितलं की खूप काबाड कष्ट करणारी ही रास आहे, खूप मेहनती रास आहे आणि आपल्या सुरक्षेचा खूप जास्त विचार करणारी अशी ही रास आहे. अतिशय प्रामाणिक ही माणसं असतात आणि म्हणूनच म्हणजे यांच्याकडे आलेल्या प्रत्येक पैशाचं ही माणसं व्यवस्थितरित्या नियोजन सुद्धा करत असतात. आलेला एक एक पैशाचं व्यवस्थित प्लॅनिंग करणार आणि योग्य त्या ठिकाणी पैसा गुंतवणार. जर का आपण व्यवस्थित बघितलं तर सिंह राशीची माणसं ही पैशाच्या बाबतीत बाबतीत एकदम खुल्या हाताने असतात. आलेला पैसा ही माणसं कसंही कुठेही इन्व्हेस्ट करतात बिनधास्तपणे. परंतु वृषभ राशीचं असं नसतं. वृषभ राशीच्या स्त्रिया आलेल्या प्रत्येक पैशाचं व्यवस्थित नियोजन करणार आणि त्याच्यानंतरच इन्व्हेस्टमेंट करणार. आणि त्यामुळे होतं काय की काही वर्षाने जर का व्यवस्थित बघितलं तर वृषभ राशींच्या स्त्रियांकडे एक चांगली रक्कम जमा झालेली आपल्याला दिसून येऊ शकते. आता म्हणजे आपण समजून घेऊया की वृषभ राशीच्या स्त्रियांचं लग्न झाल्याच्या नंतर सासरी जेव्हा येतात तेव्हा यांचं वागणं कसं असतं. तर म्हणजे ह्या ज्या स्त्रिया आहेत वृषभ राशीच्या, त्यांना कसं त्या एकतर आपल्या पार्टनर्सला कधी धोका वगैरे देण्याचा विचार सुद्धा करत नाही, त्यांना त्या व्यवस्थित विचार करूनच लग्न किंवा प्रेम करत असतात. आणि म्हणूनच लग्न झाल्याच्या नंतर जेव्हा या सासरी येतात तेव्हा यांची पहिली ओळख अशी असते की घरी आलेली ही जी मुलगी आहे ती अतिशय शांत व समजूतदार आहे. ती कोणत्याही प्रकारचा गडबड गोंधळ ती करताना तुम्हाला दिसून येणार नाही. आणि घरी आल्याच्या नंतर सर्वात पहिलं ही त्या घराला व्यवस्थित सजवते आणि व्यवस्थित सजावट केल्याच्या नंतर त्या घरातील व्यक्तींना असे काही गोड गोड वेगवेगळे चांगले चविष्ट पदार्थ बनवून बनवून खायला घालते की घरच्या व्यक्तींना असं वाटतं की आमच्या घरी साक्षात लक्ष्मीच आलेली आहे. आणि म्हणूनच ह्या ज्या स्त्रिया असतात त्यांचा सासरच्या ठिकाणी सुद्धा योग्य तो सन्मान केला जातो. परंतु जर का सासरच्या ठिकाणी या स्त्रियांना योग्य ती वागणूक दिली नाही तर मग मात्र यांचा आत्मसन्मान कुठेतरी दुखावला जातो आणि यांच्यासाठी आत्मसन्मान खूप महत्त्वाचा असतो. म्हणून लक्षात ठेवा की जर का तुमच्या घरामध्ये वृषभ राशीची स्त्री असेल तर योग्य तो सन्मान तुम्हाला तिचा हा अवश्य करायला पाहिजे. आणि जसं मी सांगितले की घरामध्ये आल्याच्या नंतर सासू सासरे दीर ननंद सर्वांसोबत ही व्यवस्थित वागते, प्रेमाने वागते, हसमुख स्वभाव असतो, सर्वांशी व्यवस्थित जुळवून घेते, नवऱ्यावरती सुद्धा जीवापाड प्रेम करते. आणि म्हणूनच सासरच्या व्यक्तींसाठी मी असं म्हणू शकतो की वृषभ राशीची घरी आलेली वृषभ राशीची स्त्री म्हणजे साक्षात तुमच्या घरी लक्ष्मीच आलेली आहे. तर म्हणजे आता आपण समजून घेऊया की वृषभ राशीची स्त्री जर का जॉब करत नसेल, नोकरी करत नसेल तर तिच्याकडे पैसे कशा प्रकारे येऊ शकतात. तर सर्वात पहिली गोष्ट, वृषभ राशी जी स्त्री आहे ती दिसायला अत्याधिक सुंदर असते आणि घराची व्यवस्थित सजावट करत असते. त्याच्यासोबतच यांचं बोलणं सुद्धा अतिशय रुबाबदार असतं. बोलण्याने कोणालाही आपलंसं करून घेतात, धीर गंभीर आणि व्यवस्थित यांचं बोलणं असतं. आणि म्हणूनच जर का वृषभ राशीच्या स्त्रीने यूट्यूब चॅनेल चालू केला आणि यूट्यूब चॅनेलवरती नवीन नवीन रेसिपी कशा बनवायची याची माहिती द्यायला सुरुवात केली तर नक्कीच चांगली कमाई हा करू शकतात. त्याच्यासोबतच इंटेरियर डिझायनर म्हणा किंवा बाकीच्या सजावटीच्या गोष्टी बनवण्यामध्ये सुद्धा यांना खूप जास्त इंटरेस्ट असतो. तर या गोष्टींचे तुम्ही ऑर्डर सुद्धा घेऊ शकता किंवा या गोष्टी तुम्ही यूट्यूबवरती बनवून लोकांना दाखवू सुद्धा शकता. त्याच्यासोबतच जसं मी तुम्हाला सांगितले की तुमचं जे जेवण बनवण्याची जी काही पद्धत आहे ती खूप छान असते, खूप सुंदर असते, अतिशय चविष्ट असं तुम्ही जेवण बनवू शकता. म्हणूनच जर का पॉसिबल असेल तर तुम्ही टिफिन सर्व्हिसिंग चालू करू शकता, जेणेकरून एखादा पदार्थ वगैरे बनवून तुम्ही लोकांना खायला सुद्धा घालू शकता. जेणेकरून जर का टिफिन सर्व्हिस चांगली चालली तर तिकडून तुमचा इन्कम येऊ शकतो. किंवा घरच्या घरी तुम्ही चांगले गोड गोड पदार्थ बनवून लोकांना तुम्ही ती सर्व्हिस प्रोव्हाइड सुद्धा करू शकता. किंवा तुम्हाला कसं तुम्ही डिझायनिंगमध्ये तुमचा खूप चांगला इंटरेस्ट असतो, म्हणून घरी सिलाई मशीन आणून लोकांना वेगवेगळ्या ज्या स्त्रिया असतील त्यांना ब्लाऊज बनवून देणं, जर का जेंट्स असतील तर शर्ट्स वगैरे शिवून देणं, असे शिलाईची कामं घेऊन तुम्ही घरच्या घरी ब्युटिक सुद्धा चालू करू शकता. त्याच्यासोबतच तुम्ही हेल्थ कॉन्शियस सुद्धा खूप जास्त असता आणि म्हणूनच तुम्ही घरापासून स्त्रियांसाठी योगा, मेडिटेशन ह्या गोष्टी सुद्धा तुम्ही चालू करू शकता. कारण आजच्या घडीला जर का आपण व्यवस्थित विचार केला तर प्रत्येक माणूस आपल्या हेल्थकडे खूप जास्त लक्ष देत असतो. प्रत्येक घरामध्ये अशा स्त्रिया असतात ज्यांची हेल्थ कुठे ना कुठे डाऊन असते आणि ते आपल्या आरोग्याबद्दल तेवढं जागरूक नसतात. मग तुम्ही एखादा कोर्स करू शकता, ऑनलाईन कोर्स वगैरे करू शकता, न्यूट्रिशनची माहिती घेऊ शकता आणि त्याच्यानंतर तुम्ही योगा सेंटर सुद्धा चालू करू शकता, जेणेकरून घरापासून चालू केलेला हा व्यवसाय भविष्यामध्ये तुम्हाला चांगलं उत्पन्नाचं साधन निर्माण करून देऊ शकतो. तर म्हणजे तुम्हाला थोडक्यात समजलं असेलच की वृषभ राशींच्या ज्या स्त्रिया असतात त्यांचा स्वभाव कसा असतो आणि कशा प्रकारे त्या आपल्या पैशाची अर्निंग करू शकतात. आणि जर का तुमच्या आयुष्यामध्ये काही प्रॉब्लेम्स असतील, काही समस्या असतील तर शुक्र देवाच्या बीज मंत्राचा तुम्ही अवश्य जाप करायला पाहिजे, जेणेकरून तुमच्या आयुष्यामध्ये असलेले जेवढे प्रॉब्लेम्स आहेत ते प्रॉब्लेम्स नाहीसे होऊ शकतात. म्हणजे आपण आता जी काही थोडक्यात माहिती समजून घेतली की वृषभ राशीच्या ज्या स्त्रिया आहेत त्या कशा असतात आणि जर का त्या हाऊसवाईफ असतील, घरच्या घरी असतील तर दोन पैसे कशा मार्फत त्या कमाई करू शकता. म्हणजे जी काही माहिती मी आपल्याला सांगितली तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून अवश्य सांगा आणि सांगितलेली माहिती जर का आवडली असेल तर व्हिडिओला सुद्धा नक्कीच लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.